आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
आसरा मैदान उत्सव समितीच्या वतीने जश्ने ईद मिलादुन्नबी निमित्त विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाच्या महोत्सवात सुप्रसिद्ध आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कव्वाल अनिस साबरी यांचा भव्य कव्वाली कार्यक्रम होणार आहे. हा कार्यक्रम येत्या 10 सप्टेंबर रोजी सायंकाळी सोलापूर शहरातील आसरा मैदान येथे रंगणार असून, भाविकांसाठी प्रवेश विनामूल्य ठेवण्यात आला आहे. कव्वालीच्या माध्यमातून इस्लाम धर्माचा शांती, भाईचारा आणि एकतेचा संदेश जनमानसांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या कार्यक्रमाद्वारे होणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही मिलादुन्नबी निमित्त शहरात नानाविध सजावट, देखावे, जुलूस आणि धार्मिक सभा आयोजित करण्यात आल्या. या पार्श्वभूमीवर अनिस साबरी यांचा कव्वालीचा प्रोग्राम हा शहरातील एक प्रमुख आकर्षण ठरणार आहे. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी उत्सव समितीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने तयारी करत आहेत. शिवसेना संपर्क प्रमुख महेश नाना साठे, शकील मौलवी, अय्युब कुरेशी, समी मौलवी, राजू कुरेशी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलं आहे.